चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Aawaj T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ज्यांच्यासोबत दादावीला थांबेल. पेशाने वकील वकिली करत असलेला ॲडव्होकेट हेमाताई पिंपळे.
उपक्रम आहे, प्रत्येकाच्या घरी पोहोचेल, फक्त ताईंच्या हस्ते पाच महिलांना देण्यात येईल.
मागे सरकार. भाऊसाहेब समोर बघा.
महिला मंडळ खाली उतरा मॅडम, तुमचा प्रवेश झालेला आहे, तुम्ही खाली उतरा महिला मंडळ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.